श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. इयत्ता बारावीच्या परीक्षेत ठाणे जिल्ह्याचे कोकण विभागात दुसरे स्थान. राज्याच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत ठाणे जिल्हा परिषद राज्यात अव्वल. याच कार्यक्रमाअंतर्गत पालघर जिल्हा पोलीस दलाचा राज्यात प्रथम क्रमांक. अवकाळी पावसाने पालघर जिल्ह्यात झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांचे निर्देश. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि नीता सौरे.
ठाणे जिल्ह्याच्या प्रगती आणि सर्वांगीण विकासासाठी आपले महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. महाराष्ट्र दिनी पुन्हा एकदा राज्याच्या प्रगतीचा, भरीव विकास आणि कल्याणकारी योजनांचा संकल्प आपण करीत आहोत, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजवंदन पालकमंत्री शिंदे यांच्या हस्ते साकेत येथील पोलीस क्रीडा संकुलाच्या मैदानात पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी लोकप्रतिनिधींसह जिल्हाधिकारी अशोक शिनगारे तसंच स्वातंत्र्य सैनिक आदी उपस्थित होते. सध्या देशात असलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अधिक सक्षम करण्यावर जिल्हा प्रशासनानं भर दिला आहे. जिल्हाधिकारी तथा नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत त्यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. प्रशासकीय यंत्रणांनी विविध भागात मॉकड्रिल आयोजित करून कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयारी ठेवली आहे. सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या अफवा आणि द्वेषपूर्ण संदेशांवर प्रशासनाकडून लक्ष ठेवले जात आहे. भारत पाक तणावाच्या संदर्भात कोणत्याही चुकीच्या बातम्या पसरविणाऱ्या किंवा समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा प्रशासनानं दिला आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेतलेल्या बारावीच्या परीक्षेमध्ये ठाणे जिल्ह्यानं उल्लेखनीय यश संपादन करीत कोकण विभागात दुसरा क्रमांक पटकावला आहे. जिल्ह्याचा एकूण निकाल त्र्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर दशांश टक्के इतका लागला असून एकूण शहाण्णव हजार एकोणनव्वद विद्यार्थ्यांपैकी एकोणनव्वद हजार आठशे सत्तावीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यात मुलींचा निकाल ब्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव टक्के तर मुले एकोणनव्वद टक्के उत्तीर्ण झाली आहेत. मुलींची सरासरी कामगिरी मुलांपेक्षा अधिक आहे. महाराष्ट्र शासन आणि भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं राबवलेल्या कार्यालयीन मूल्यमापन शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमांतर्गत ठाणे जिल्हा परिषदेनं संपूर्ण राज्यातून प्रथम क्रमांक मिळवला. या गौरवशाली कामगिरीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र वितरण सोहळ्यात मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांना मुंबईतील मंत्रिमंडळ सभागृहात प्रशस्तीपत्र प्रदान करून गौरवण्यात आलं. ठाणे पोलीस आयुक्तालयानेही राज्यात दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आले.
आकाशवाणी ठाणे जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
पालघर जिल्ह्यात मागील दोन दिवसात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे सातशे सदुसष्टहून अधिक घरांचं नुकसान झालं असून विजेचा धक्का लागून एका व्यक्तीचा मृत्यू झाला. त्याचबरोबर मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यांमुळे धाकटी डहाणू भागातील पन्नास मासेमारी बोटी देखील नुकसानग्रस्त झाल्या आहेत. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यात सर्वाधिक दोनशे तीस घरांचं नुकसान झालं. पालघर जिल्ह्यातल्या तारापूर या ठिकाणी केंद्र शासनाच्या सूचनेनुसार ब्लॅकआउट मॉकड्रिलचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. तारापूर अणुशक्ती केंद्र हे अतिसंवेदनशील असल्यानं या भागात शत्रूकडून हवाई हल्ल्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा युद्धजन्य परिस्थितीत जर हवाई हल्ला झाला तर नागरिकांनी आपला जीव कशा पद्धतीने वाचवावा आणि जखमी नागरिकांना कशा पद्धतीने सहकार्य करावं याचं प्रात्यक्षिक या तारापूरच्या ब्लॅकआउट मॉकड्रिलमध्ये पाहायला मिळालं. नागरिक संरक्षण दल, एनडीआरएफ आणि पालघर जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त पुढाकाराने पालघर जिल्ह्यातल्या बोईसरमधल्या विजय कॉलनीतील मैदानात हा ऑपरेशन अभ्यास घेण्यात आला. महाराष्ट्र राज्याच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत भारतीय गुणवत्ता परिषदेकडून शंभर दिवसांचं मूल्यमापन करण्यात आलं होतं. त्यात पालघर पोलीस दलात शंभर गुणांपैकी नव्वद पेक्षा जास्त गुण प्राप्त झाले होते. त्यामुळे शंभर दिवसांच्या कार्यालयीन मूल्यमापनानंतर पोलीस विभागातून महाराष्ट्र राज्यातल्या एकूण चौतीस जिल्ह्यातल्या पोलीस दलांमधून पालघर पोलीस दलाने पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. या अगोदर देखील पन्नास दिवसांच्या कार्यालयीन मूल्यमापनात पालघर जिल्हा पोलीस दलाने प्रथम क्रमांक मिळवला होता. पालघर जिल्ह्याचा बारावीचा निकाल हा ब्याण्णव पूर्णांक एकोणीस टक्के लागला आहे. जिल्ह्यात यंदाही बारावीच्या परीक्षेत त्र्याण्णव पूर्णांक शहाऐंशी टक्के मुलींनी उत्तीर्ण होत पुन्हा एकदा बाजी मारली आहे. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी पालघरहून नीता चौरे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.